नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनल मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
संग्रामपूर येथे 79वा शासकीय स्वातंत्र्य दिन साजरा. दिनांक 15 ऑगस्ट रोजी 79वा भारतीय स्वातंत्र्य दिन संग्रामपूर येथील तहसील कार्यालयात सकाळी 9 वाजून 5 मिनिटांनी तहसीलदार प्रशांत पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी तामगाव पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक विलास बोपटे यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी राष्ट्रीय ध्वजाला सलामी दिली.
पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे गाहे तव जय गाथा जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! बाजो शस्त्र.
सह्याद्रीचा सिंह
पोलादी मन खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळा त्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्ली देही.
श्रीमान, यहाँ पर ध्वजारोहण का कार्यक्रम समाप्त हुआ. गार्ड हलाल शस्त्र, गार्ड विसर्जन.
त्यानंतर शहीद झालेल्या वीर जवानांच्या आई-वडिलांचा तहसीलदार यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, साडी चोळी देऊन सत्कार करण्यात आला.
जे वीर जवान आहेत चंद्रकांत भाकरे यांचे वडील भगवंत भाकरे या ठिकाणी उपस्थित आहेत. तेव्हा सन्माननीय तहसीलदार साहेब यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करावा. यानंतर या भूमीत जन्मलेले विठ्ठल बारबदे यांनी देखील आपल्या प्राणाची आहुती देऊन देशसेवा केलेली आहे. तेव्हा त्यांचे देखील आई वडील या ठिकाणी उपस्थित आहेत. तेव्हा त्यांचा देखील सत्कार करण्यासाठी मी सन्माननीय तहसीलदार साहेब यांना विनंती करतो की सोनाजी बारबदे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करावा. आपण या ठिकाणी आलात आणि भारतीय स्वातंत्र्याचा 78वा वर्धापन दिन आपण सर्वांनी या ठिकाणी अतिशय आनंदानं, उत्साहानं साजरा केला, त्याबद्दल तहसील कार्यालयाच्या वतीने मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असे सन्माननीय तहसीलदार साहेब यांच्या वतीने जाहीर करतो. धन्यवाद.
तत्पूर्वी सकाळी 7 वाजून 45 मिनिटांनी जिल्हा परिषद हायस्कूल संग्रामपूरच्या प्रांगणात शाळा समितीचे अध्यक्ष गजानन ससाणे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून विविध स्पर्धेत यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना रोख बक्षीस व प्रशस्तीपत्र देण्यात आले. ह्याचवेळी ज्येष्ठ पत्रकार रामेश्वर गायके यांचा शाळेच्या वतीने वाढदिवस निमित्तानं सत्कार करण्यात आला. ह्या विविध प्रसंगी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले.
उत्कृष्ट लयबद्ध संगीतावर आधारित
यावेळी शाळा समितीचे सर्व पदाधिकारी, नगराध्यक्ष, नगरसेवक, इतर पदाधिकारी, पालक, नागरिक व शाळेचे मुख्याध्यापक योगेश कुकडे सरसह सर्व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी, पत्रकार उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन व आभार प्रदर्शन एच. जी. सुरतकर सर यांनी केले. गर्जना मराठी न्यूजकरिता उदभान दांडगे, संग्रामपूर.
अत्यंत उत्कृष्ट लयबद्ध संगीतावर आधारित शारीरिक कवायतीचा सुंदर असा सोहळा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. सादर करत आहे जिल्हा परिषद हायस्कूल संग्रामपूर.